असे दोन गोळे सेम बनवायचे.
सांगू का तुला? तुला सांगू का?
हा.
एवढं बस.
सांगू का नाही?
Secret, keep secret because of your baby. इकडे बेबी.
सेम दोन गोळे करायचे असे.
थांबा थांबा सर.
हा. तुम्ही बघून घ्या ना आधी.
तुम्ही केला की एक एक केला की ते पाय त्याचे पायासाठी
एक तरी माणूस असतो.
हा
ते केलात ना पायासाठी,
हा.
वा, लगेच झाले.
लगेच झाले हो.
लगेच असं फील येतं ना.
हो ना.
त्यांना पण बोलवा.
ए, लवकर गणपती करतात ते.
थोडस फोल्ड करायचं.
हम्म. असे ठेवून घ्यायचे पाय,
अच्छा.
दोन्ही हातांवर झाली माझी मेहंदी. तुला काढायची?
नो.
असे ठेवून घ्यायचे पाय.
हम्म हम्म.
त्याच्यामधलं बॉडी बनवायची आपल्याला.
कशावर ठेवू आता? हे बघा असं.
तुम्हाला जसं हातामध्ये बनवता येणार नाही, तुम्हाला एखादा असं ठेवूनच बनवावं पाहिजे त्याला. तिकडे तुम्ही आधी बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ते.
खाली माती
पुढे थांबू मी? ते उलटा गणपती होतोय.
झालं तुझी हाताची मेहंदी.
तुम्हाला इकडे माझ्या आता
हा हात द्या.
इथे थांब ना, उन्हात ऊन.
जो हा गोळा आहे ना, त्याच्या बॉडीच्या अकॉर्डिंग, पायाच्या अकॉर्डिंगच घ्यायचा असा.
हो.
थांब ना या हातात.
थोडासा त्याला असा रोल करायचा, थोडासा करायचा, इकडे कम इकडे कमी आणि खाली जास्त पाहिजे असा.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
असं ठेवून घ्यायचा इथे पहिला. आणि असं घेतलात ना, ह्याला पहिला मर्ज करायचा सगळा पूर्ण.
ठीक आहे, झालं तुझं. अरे या.
मी टेराकोटाच घेतली ना तुम्ही?
हम्म त्यांनी दिले.
मी बाळाला बनवून आले तर म्हणतात
ही लगेच होते मर्ज.
हो
ते.
हे बघा सर, असं का?
हां,
ते पण बघू.
ते पाय मोठे आणि हे छोटं झालं.
हो का? त्यांनीच माती काढून दिली होती पायांना.
गणपती.
तर त्याचे पाय आणि जर शरीर
शांत झालं
हम्म.
आता परत सेम दोन गोळे घ्यायचे.
बाळ, शांत झालं.
थांबा ना सर.
आधी मधली बॉडी बनवली ना?
सर सर
हो नाही नाही पाय पाय हाय हाय
आणि पाय.
पायावर बॉडी बसवली का?
हां,
हो हो, मिडलला, मध्यभागी असं लांबट त्रिकोण केला.
तसं रोल बनवायचे. तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही बनवा, दाखवतो तुम्हाला. ते त्याच्या हातासाठी बनवायचे आपल्याला.
आता खऱ्या अर्थाने श्री गणेशा सुरू आहे अभ्यासाचा.
खरंच.
हो.
आता हा उजव्या साईडचा हात म्हणजे आशीर्वादचा.
उजव्या साईडचा.
स्पंज पाहिजे असा हाताशी
हम्म पान पाण्याने भिजवलेला स्पंज.
फिनिशिंग द्यायला.
इथे टूल्स होता मग असे.
टूल्स हवाय का?
राहू सोडा.
परत बनवलं
ते किती धाव लागत असेल ना.
हो,
तू याचं काहीतरी बनव.
आहे का तिथे? इथे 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 हे बघ, हे बघ. इथे आहे, हे बघ इथे.
टूल्स दे.
भाद्रपद महिन्यात श्रावणासारखा पाऊस पडतोय.
राहू सोडा, राहू सोडा ना.
त्याच्यात मध्ये मध्ये ना फोटोचं पण क्लिक असतं बघ.
हम्म हम्म आहे आहे.
हा, करत जा फोटो, मध्ये मध्ये फोटो पण क्लिक होतात मग.
हम्म हम्म.
तू काय बनवते
बोट किती सुंदर काढली.
हम्म.
आ, किती मस्त पंजा.
त्याला इथं असा मर्ज करायचा बघा.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुम्ही वेगळं करणार, मला वाटलं त्याच्यातच.
नाही नाही, ते थोडंसं वेगवेगळं करावं लागतं.
हे थोडंफार लहान मोठं चालेल ना, कारण की हात थोडासा असं जाड वाटते, तर ते चालतं ना?
हां, तसं चालतं ना, थोडंफार चालतं.
हे बघ, मी पण कसा पाय बनवला.
सर हे बघा, असं एवढं बस का?
हां, आता हा जो हात आहे ना, इकडे
बनव बनव.
हम्म.
त्याच्या इकडे ठेवून घ्यायचं मांडीवरती असं.
अच्छा.
अशी वेगळे वेगळे बनवायचे का?
हां
पार्ट वेगवेगळे बनवायचे सगळे.
मी तसाच सेम पाय बनवला.
अरे हो, मस्त बनवलंस हं बाळा. City city
काय करू, दोन गोळे बनवू का?
हां,
शिंगोळी शिंगोळी करा.
चिंगोळे चिंगोळे एवढं बस का?
कमी करा थोडं. हे त्याचे असे हात झाले,
हे बघा.
हम्म हम्म हम्म.
असे हात आणि दोन हात झाले तयार. त्याच्यामधलं शरीर, दोन पाय,
सर एवढं पुरेसे करू, दोन करू याचे.
दोन करा. परत असे दोन रोल करायचे पहिला.
हम्म.
त्याला असा रोल करायचा, दोन्ही सेम करायचे.
एकच करू आता.
तुम्हाला दाखवतो बघा मी एक मिनिट.
बरं.
म्हणजे मला बघा आधी त्याला असं चपटं करायचं,
हो. हो.
त्याचं वस्त्र शेला
हा
अच्छा.
घरात ही पारंपरिक कला किती वर्षापासूनची आहे?
शिकलेलो मी.
तुमच्या तुम्ही शिकले पण घरातला नाही,
मी आता नऊ वर्ष झाले होतो. तसं मी गणपती करतोय, आजोबा करत होते.
पूर्वापार घरात करणारे असं. हा, ते येत असेल ना कुठे ना कुठेतरी.
आम्ही एवढं होतं ना सत्त्याण्णव होता कळतो ना, असं बघायचं नुसतं पटरी आम्ही. आणि त्यावेळी मोठं असं आमच्याकडे व्हील असायचं ते
हा
ते अं, ह्यांनी
चाका.
चाक.
फिरवायचं.
हम्म.
हाताने फिरवावं लागतं.
शेला ना? हा.
हां शेला
तो कालचा गणपती होता ना, तसं काढायचं. कालचे खूपच सुरेख होते ना ते. हा? कालचे
अनुजा त्यांनी गणपती केला.
काल नाही का त्यांना प्रेझेंट दिले, गिफ्ट दिले ना?
हो, खूप सुरेख.
सेम तसंच गणपती बनवतो. आणि समजा हातात समजा त्यांना काही समजा वीणा धरायची असेल तर मग ती पण आत्ताच ह्याच वेळेस करून घ्यायची ना?
न ते हात चेंज करायचे परत मग.
हां.
त्याचं पोझिशन चेंज होईल
आता हा हात आहे ना
हां हां
ना.
असा आणि हा असा, मग इकडे विणा होतो तयार.
पोझिशन चेंज. हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म. हां हां हां.
ते आपण तो बनवू विणावाला.
हम्म,
हा विणा बनवायचा आपल्याला.
हम्म.
आधी पाय
वीणा बनवताय लगेच.
हम्म.
आणि नंतर मधलं केलं, मग दोन्ही हात केले, आता
चॅनलवर टाकू का माझ्या सर? सर,
हम्म?
पूर्ण पण लिहून घेतलं आणि
व्हिडिओ चॅनलवर टाकू?
टाका ना, काय प्रॉब्लेम नाही, टाका टाका.
आता हे तोंड असं
आम्ही ना आत्ता ज्ञान प्रबोधिनी शाळेसोबत एकवीस रुपयाला गणपती असं आम्ही घेतलं होतं
आधी माती थापून माती थापून घ्यायची.
हो
वर्कशॉप. ज्ञान प्रबोधिनी शाळा, त्याच्यानंतर युरो किड्स वगैरे, फर्स्ट क्लास स्कूल.
हां हां हां.
सेम असाच गणपती शिकवला तुम्ही?
नाही, अष्टविनायकमधले कुठले पण पण
अष्टविनायक.
अच्छा, ते तुम्ही वर्कशॉप घेतला तसा.
पण ते ठेवून आणि कार्विंग करायचं असं घेतलं.
हा
अच्छा अच्छा.
छान आली ती न्यूज पण छान आली ग.
मग लहान मुलांनी आपल्या पाहिजे तेच बनवले. हो, टाइम्स ऑफ इंडिया वगैरे सगळीकडे कव्हर झाले.
त्या मॅडमनी पण त्यांचं
बखर चॅनल पण आहे, त्यांनी पण केलं होतं कॉन्टॅक्ट.
त्या मॅडमनी पण टेस्टिमोनी चांगला दिला होता.
त्यांनी कुठे? हो हो. नंतर अजून आलं होतं, आपण कॅन्सल केलं कारण का गणपती तोंडावर आणि कसं करणार, शक्यच नव्हतं आणि मॅन पॉवर एवढी पाहिजे होती. मग आम्ही कॅन्सल केले दहा बारा वर्ष.
आता मॅनपॉवर पाहिजे असेल तर आम्हाला बोल.
येस, नक्की नक्की.
आजी पाणी आहे तेवढं.
हा थोडा मोठा झाला.
हम्म,
जरा मोठा
हा तेवढी लहान
हम्म, हम्म, हम्म.
येतो तुला म्हणणार.
आली.
वीणा मोठा झाला का?
असतात ना विणे मोठे पण असतात ना विणा, हो की नाही?
असतात ते असतात. हो.
अशी तंबोऱ्यासारखे.
ते बंद करून त्यावर ठेवा.
आणि एकाच एकाच
हा.
अच्छा, म्हणजे आधी हे सगळं करून मग तोंड कर.
ते बंद कर आणि माती आहे का थोडी?
हो हो एकाच ठिकाणी ठेवा हात, ते आपोआप फिरतच आहे ना ग. अरे टाकू नको माती, पाणी आले
आता इकडे बघा, हा विणा तयार झाला त्याचा. आता आपल्याला याच्यात हे बनवायचं आहे तोंड, त्याच्या अकॉर्डिंगच गोळा घ्यायचा. आता हा मोठा होईल.
हो.
चेहऱ्यासाठी.
हां,
त्याच्यातच कान कान वेगळे त्यातच
चिन्मय,
नाही, कान वेगळे.
वेगळे लावायचे.
गणपती बघून घे.
हो.
वीणावाला.
ना? आता असं गोळा असेल ना, असं पकडायचा, त्याला असं रोल करत खाली कमी करायचं आणि वरती जास्त असलं पाहिजे
हा,
सोन
तोंडसाठी.
प्रॉपर झालं.
ही माती वेगळी.
होती वेगळी.
हम्म.
हम्म. आधी त्याला बेस करून लावून ये. मी शिकवते आता तिकडं. इथं हे हे माती त्याला
तर थोडीशी माती द्या आम्हाला, तर थोडीशी त्यात द्या.
माती द्या.
आणू का सर माती अजून थोडी?
अं, तर तयार करावं लागेल ना.
यांना यांना
हो, थोडीशी द्या.
मी घेऊन येतो, नाही का मला पण प्रॅक्टिस.
अजून थोडीशी, अजून थोडीशी, बस.
काय कर, बेस थोडासा याला लावून घे, चिटकून घ्यायला हे हे माती लाव इथे.
चिटकून घे आधी त्याला. ही माती
हा लाव, म्हणजे बेस बसतो व्यवस्थित.
हा थोडीशी लावून घे तिथे, म्हणजे तो बसेल गोळा.
लाव.
गोल गोळा भरपूर लावडा गोल. अजून जरा गोल कर म्हणजे
मग आता आजपासून टीचर आपणच ह्यांचे.
हम्म.
आणि आता ठेवतो गोळा, आता गोळा ठेव.
आता मग गोळा जोरात
सुंदर.
बस बस बस, आता घे.
त्याला तुम्ही प्रत्येक तुम्ही पार्ट त्याला चिकटवताय ना, त्याला मर्ज पहिला करून घ्यायचा.
एवढंच येते आता सध्या तरी. सध्या एवढंच येते.
आता हे तुम्ही हे ठेवलंय सोंड चेहरा, तो मर्ज करून घेणार ना तुम्ही बॅक साईडनी?
हम्म, हम्म. हा, पाठीमागे इकडे. हा,
तो अजून जर असं दाबून घ्या तर तुझ्या हातात
हा चल,
इथे
बसलाय.
इकडे आहे माझ्यासोबत.
इथे पकडायचं आणि त्याला मर्ज करायचं.
त्याच्या बाहेर जायचं नाही, नाही तर मग ते आपल्याला जमत नाही. प्रत्येकाच्या हातात जेवढा येईल ना, हे बघा असा तेवढा त्याच्यात बसेल ना तेवढाच.
मला हात लावायचे.
माझ्या हातात बघ.
त्याला असं पूर्ण
मी टाकेल तुम्हाला, मग परत बघायला मिळेल ना कसं बनवलंय ते, हो की नाही?
बघ तो बसतो का संपूर्ण हातात तुझ्या? जास्त आहे, जास्त आहे गोळा.
ग्रुप करणार आहेत ना, त्याच्यावर टाक.
हो, मी टाकेल ना, मग त्यात तुम्ही बघा,
बरोबर हातामध्ये आज झाकला गेला
हा असा
तुम्हाला म्हणजे प्रॉपर येईल.
पाहिजे तुझ्या दोन्ही हातांमध्ये, पूर्ण दोन्ही हातामध्ये झाकला गेला पाहिजे.
प्रॉपर मर्ज करून घ्यायचा.
खूप छोटा होईल. नाही व्हायलाच पाहिजे, नंतर तुला ऍड करता येतो ना. कर बरं. आणि मग सरांना दाखव बरोबर आहे का माझं काढलेला म्हणून. अजून दाबून घे चांगलं.
आता परत दोन गोळी करायची अशी.
असं दोन हातात बसेल एवढा ठेव.
दाखव त्यांना सरांना त्या बरोबर आहे का म्हणून.
एव- एवढ्या हातात बसेल एवढी.
सर्व दाखव तुझा आहे का? आता मग असं
जोरात आपट त्याच्यावर, जोरात म्हणजे
थोडं कसं मस्तपैकी दाबून टाकणार आहे त्याच्यात.
आता ह्याचे ना कान बनवायचे, कान.
तुम्हाला लोटीला कसं मारतात शकर आहे. आता आधी बटणं चालू कर. मध्ये आला
आता आहे ना, मी इथे टाकतो.
कान तुमच्या ह्याने तुम्ही बनवू शकता, मोठे थोडेसे बारीक पण असं पाहिजे ना, तुमच्या ह्याने बनवू शकता ते.
पाणी घेऊन येतो.
कान कसले मस्त.
आपल्यावर डिपेंड.
पाणी घे.
खरंच खूपच सुंदर आहे कान.
बघू काकू अशा आल्या ना मध्ये.
ते कानाला पण मर्ज करावं लागेल ना आता?
हा, पाठीमागून करावं लागेल.
दिसतंय ना पण इथून.
तिथून ना
तुम्ही आता सरक.
मी टाकते.
थोडीशी माती
नाही, ते टाकताय मीतच आहे असं.
आधी केलंयस का थोडस तू?
असं रोल बनवायचा. ते लावलं ना.
काय मालवणीच बनवते वाटतं एकदम.
हा, म्हणजे फक्त ट्राय करते.
प्रॅक्टिस तिकडे समोर. ते असे ओळीनं काय काय ह्यांनी ठेवलेत ना, ऐक ना, ती ओळीने ठेवून द्यायची, कसं कसं काय काय नाही का.
आता ह्याचे डोळे बनवायचे, दात पण राहिले, याचे दात बनवूया.
हम्म.
डाव्या साईडचा दात जो असतो ना तो कट असते बारका.
हम्म. कट असतो हो, डाव्या साईडचा ना.
हम्म.
सुंदर.
ते टूल मर्ज करायला का?
ते ते कट झालेलं ना, ते मर्ज केलं.
नाही, मी त्या टूलचं मला क्वेरी पडले की हे टूल कसं जाईल. बाकी टूल वापरलं पण ते टूल कळलं नाही मला.
कुठं? हा.
नाही, आणि ते बोट वगैरे
हा.
ते
ते
असतं.
बोटांचं नाही का इथं अं,
बोट बोटात असतं ते.
हा.
हाताला बघ ना, असं बोट हे
हम्म, हम्म, हम्म.
आता ह्याचा मुकुट बनवायचा आहे.
त्यांना नाही का?
हा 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 हा
एक मिनिट ठेवून घ्यायचा.
नवी.
हा.
हा, ती बसली.
गावात.
आपण जाऊ दे म्हटलं, आता काय आपला आहे ना ते शिकायचं.
नवी आपली माती आहे ना.
नाही ना,
हो ना.
आपली
जो बोलायचं
मध्ये प्रॅक्टिस कधीतरी करता येईल.
जास्त.
काल संदीप घरी गेला आणि म्हणला ही तुझी काय म्हणजे संदीप घरी पण पोहोचला. कशी गेला मी आता लगेच चालले आता.
तर पाच वाजता आणायची वेळ झाली.
नाही, हा नाही.
आज मी लवकर करणार तेच माझं
नको नको,
इथं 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 तन्मय, तन्मय इथं.
मग आला तू डबल काम लाव.
सगळं इथे सगळे पोरं सांभाळायला टेन्शन नको घेऊ आता.
साधा ड्रेस घालून आण. हो, तुम्ही नका तिला जरा सोडून द्या, मी ती जरा रमून जाईल.
इथे मी त्यांना बघतच नाही, इथे सगळेच बघतात बाकी.
नाही, रमून जा, रमून जाईल असं ते. साधा ड्रेस घालून आण तिला.
की तुला भाव पण घेणार नाही, तुला विचारा पण सगळं पोहोचतो.
तिला पाठच झालं इथलं.
आणि तिला आणतच जा आणि जरा वरच्यावर जरा तिला
मला एक गोळा द्या ना.
आता ह्याचे डोळे
बघेल.
तुमची तरी.
हम्म.
डोळ्यात ना असं पकडायचं इथं.
ऑफिसला आम्ही नाही जात आता, ऑफिसला जातो.
थोडी शाळेची बाकीची मुलं शिकवायची.
खाली डोळेच बघायचे होते.
अरे हा परत आता सगळं लाल केलं रे.
डोळ्यांचं फार महत्वाचं राहतं सर.
तुम्ही डोळ्याचं काय केलं नाही कळलं.
दाखवतो.
कशासाठी त्याचं माप महत्वाचं राहतं बाबा, नाही तर ते तिरळे होतात.
तुम्हाला दिसत
हो.
किती सुंदर आहे.
भारी ना.
पेनाचे हे ना, रिफिल काढलेलं पिन ना, पेन रिफिल पण चालते का?
हम्म. हो हो, रिफिल पण चालते. हम्म.
वा, ते दोनदा तुम्ही असेल केलं मग मी असं घेतलं.
आलं की केवढं जोरात येते.
हो, आलं की ऊनच चालू आणि पाऊसच.
पण आता एवढं नाही ऊन पडायला पाहिजे खरं, म्हणून पाऊस
ऑक्टोबर हिट सारखं लागतं.
पाऊस पडून गेलाय ना त्याच्यामुळे.
कुठं असता तुम्ही?
डोळेच किती सुंदर आले.
आणि कधी करू आम्हाला सांगा. तेव्हा ते होऊन जाऊ दे.
सुंदर.
लगेच लगेच थोडी जमणार आहे लवकर.
आता हा रंगवायचा केव्हा हे स- सुकल्यावरती?
वाळल्यानंतर पूर्ण.
सुकायला किती वेळ लागला त्याला?
असं वातावरण असेल तर लगेच सुकून जाईल दोन दिवसा, एक दिवसामध्ये.
अच्छा अच्छा, ऊन असेल तर दोन दिवसात सुकून जाईल.
हो हो हो.
झालाय ना हा आता?
झाला तयार.
थोडासा इकडे घ्या. सुंदर झालाय ना.
त्याला काय करा,
हम्म. आता दोन गोळे करा, असे रोल करा आणि त्याला हात लावून घ्या.
केले ना, हे बघा केले. हे कसं तरी चांगलं आहे.
तेवढे नाही मोठे करायचे. तुम्हाला एक दाखवतो, तुम्ही दुसरा करा.
काय झालं ग तुझं? तुला सरांनी विचारते.